Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. पंचक इथल्या मलनिस्सारण केंद्राच्या आवारात शुक्रवारी संध्याकाळी एक बिबट्या मादी पिंजऱ्यात कैद झाली. गेल्या अनेक दिवसांपासून पंचक इथल्या बोराडे मळ्यात व परिसरात बिबट्याचा वावर असल्यानं इथल्या शेतकऱ्यांसह इथल्या रहिवाशांमध्येही भीतीचं वातावरण होतं. या बिबट्या मादीसह तिचे दोन बछडेही असल्याचं कित्येकदा इथल्या शेतकरी तसंच रहिवाशांच्या निदर्शनास आलं होतं. पंचक इथल्या गोदावरी नदीकाठी मळे परिसर असल्यानं तसंच दाट झाडीझुडपं असल्यानं या भागात बिबट्यांचा मोठा वावर वाढला. शेतकरी दिवसा तसंच रात्रीच्या वेळी देखील शेतात जाण्यास धास्तावले होते. वन विभागाकडे वारंवार तक्रार केल्यानंतर या ठिकाणी मलनिस्सार केंद्राच्या आवारात वन विभागाच्या वतीनं पिंजरा बसवण्यात आला होता. शुक्रवारी संध्याकाळच्या वेळेस भक्ष्याच्या शोधात आलेली बिबट्या मादी या पिंजऱ्यात कैद झाली. तिचे आणखी दोन बछडे असल्यानं तेही या पिंजऱ्यात अडकतील यासाठी शुक्रवारी रात्रभर हा पिंजरा तसाच ठेवण्यात आला. मात्र रात्रभरातही बछडे पिंजऱ्यात आलेच नाही. त्यामुळे शनिवारी सकाळी वन विभागाने या बिबट्या मादीला पिंजऱ्यासह ताब्यात घेतलं.
आज अ, गेल्या सहा महिन्यापासून अ, एक मादी आणि दोन बछडे या फि फिल्टर प्लांट पंचक भागामध्ये जो तिचा हे चालू होता धुमाकूळ, आज ती मादी अ, पिंजऱ्यात काही झालेली, पण दोन बछडे अजून तिचे बाकी आहे. तर तो पिंजरा वन विभागाने कायमस्वरूपी परत इथं अ, ठेवावा अशी सर्वांच्या वतीने त्यांना एक मागणी आहे.
साधारण किती बिबटे असल्याचे?
साधारण अ, दोन जानेवारीला ती अ, जे पिल्लं होते, दोन पिल्लं आणि एक मोठी मादी, मादी काही झाली पण दोन बी आता ते सात महिन्याच्या जवळजवळ कमीत कमी ते आता समजा असं आठ नाही का नऊ महिन्याचे जवळजवळ झाले आहेत ते, तर ते पण अ, हिंसक होऊ शकतात. तर त्यासाठी पण ते पिंजरा कायमस्वरूपी इथं ठेवण्यात यावा असं. जे मादीने आजपर्यंत इथलं जवळजवळ आठ ते नऊ कुत्रे आणि अ, इथले हे केलेले एक अ, गाय गाईचं बछडं हे आत्तापर्यंत एवढं हे केलेलं आणि ते आता काहीच झाले पण ते बछडे अजून तसे बाकी आहे, तर त्यांच्यासाठी हा पिंजरा कायमस्वरूपी ठेवण्यात यावं इथं.
चार पाच दिवस झाले आमची एक कुत्री उचलून नेली. आमचा एक पोरगा गेला असता, आमचे दोन फुटावर पोरगे ती कुत्री उचलून नेली. ते मला समजलं, माझ्या कुत्र्यांनी सांगितलं तेव्हा आम्हाला माहीत झालं. आम्ही लगेच वन याला वन विभागाला फोन केला. माझ्या सरांनी तेवढा रिक्वेस्ट करून पिंजरा काही करून मागवला आणि ते पिंजरा मागून आज आपण
आता किती किती वाजता पाहिलं ते सांगा आता.
तरी अजून दोन दोन मादी
साडेसात वाजता कावले भुकत होते. कावले असे कावकाव करायचे तेव्हा मी असा विचार केला का काहीतरी प्रॉब्लेम आहे.
गागत होते. हा
मी तिकडे गेलो, त्याच्यानंतर ते
हा मग पाय.
साडेसात म्हणजे एकदम दिवसात ना उजेड असताना
हा सहा वाजता आमचा कुत्री उचलून नेली एक, आमची सगळ्यात मेन कुत्री होती आमच्याकडं.
हा, उजेड असतो. हम्म.
तीन दिवसापूर्वी, चार दिवसापूर्वी
तीन दिवसापूर्वी
किती बिबटे साधारण इथे?
साधारणतः तीन बिबटे आहेत, दोन पिल्ली आहेत त्यांचे बच्चे.
हा, दोन पिल्ल आहे, दोन पिल्ल.
तुम्ही डोळ्यांनी बघितले का?
डोल्याने बघितलंय मी, एवढाले बघितलं, एवढाले मी बघितलं रोज असताना.
हा.
फक्त मला कसं होता, छोटे आहेत, येतात जातात म्हणून मी काय बोलत नसायचो.
आणखी या दोन्ही बछड्यांनाही पिंजरा लावून ताब्यात घेण्यात येईल असंही वन विभागाच्या वतीनं सांगण्यात आलंय. नितीन बोराडे, Daksh police news, Nashik road.